सोलापूर येथील बसवारूढ महास्वामीजी मठाचे संस्थापकसदगुरू ईश्वरानंद महास्वामीजी यांचे निधन. श्री श्री सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठाचे संस्थापक श्री सद्गुरू ईश्वरानंद महास्वामीजी उर्फ आप्पाजी, वय वर्षे अठ्ठ्याऐंशी, यांचे गुरुवारी मध्यरात्री अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्यावर सोलापुरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. ईश्वरानंद महास्वामीजी यांचा जन्म श्री बसवारूढ महास्वामीजी व माता बंगारम्मा यांच्या पोटी अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे अडतीस रोजी जत तालुक्यातील शिंदूर गावात झाला. वयाच्या बाराव्या वर्षी दीक्षा घेऊन तसेच वयाच्या चौदाव्या वर्षी विचारचंद्रोदय हा ग्रंथ श्रवण करून त्यांनी अवघ्या पंधराव्या वर्षी वृत्तिप्रभाकर हा ग्रंथ ऐकवला. वेद, उपनिषद, निजगुणांचे षडशास्त्र, न्यायाधीश निश्चलदासांचे साहित्य, नीतिशास्त्र अशा अनेक ग्रंथांचे अवचन आणि चिंतन करून आप्पाजी यांनी आयुष्यभर लाखो भक्तांना आध्यात्मिक मार्गात प्रबोधनाचे कार्य केले. अनेक कुटुंबांना त्यांचा आध्यात्मिक व पारमार्थिक आधार होता. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली विमानतळामागे कस्तुरबा नगरात बसवारूढ महास्वामीजी मठाची स्थापना, श्री राजेश्वरी देवीचे मंदिर, भक्तनिवास, अन्नछत्राची उभारणी त्यांनी केली. तसेच सर्व जगातील मुलांसाठी वेद अध्ययन गुरुकुलाची स्थापनाही आप्पाजी यांनी केली होती. त्यांच्या निधनाचे वृत्त समजताच माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी सहकार मंत्री आमदार सुभाष देशमुख, माजी महापौर किशोर देशपांडे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघटक सुनील इंगळे, विवेकानंद केंद्राचे महाराष्ट्र व गोवा प्रांत प्रमुख अभय बापट, प्रथमेश कोटे आदींनी श्री सद्गुरू ईश्वरानंद महास्वामीजी यांचे अंत्यदर्शन घेऊन श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.